जागचा हाला नाही, ते जड आहे हे. ओ.
काय?
इकडे या, इकडे या.
काय काम काढलं आता?
इकडे या ना.
काय झालं?
ही घेऊ लागत का मला वर?
बाहेर जायचं टायमालाच कस काय तू अडथळा करते मला?
अहो, लागत की होती, जड आहे, इथं उकणत आहे मरणाचं.
तुझं तू बघ ना यार.
मग तू उचलत नाही ते कसं नेऊ मी वर?
तू आणले, तू केलंय, मला काय सांगू नको ती.
तुम्हाला घेऊ लागायचं का नाही?
मला नाही येऊ लागायचं, मला बाहेर काम आहे.
अहो, लय उकणत आहे, लागा की दारू काय तुम्ही असं लागा का बरं?
मला वेळ नाही म्हणलं ना तुला, मला काम येतं बाहेरचे.
लागायचे की नाही तुम्हाला घेऊ?
मला बाहेर काम आहे म्हणलं ना तुला.
लागले असते एखादं एवढं घेऊ तर.
तुझ्या पद्धतीने कोणाला बी आण आणि काही बी कर आणि तिकडे वरणी नाही तर इथं खाली ठेव, नाही तर ते अंगाने अख्खं उकळून टाक, मला काय घेणं देणं नाही.
अहो काय होत? अहो, खरंच लय उकणत आहे, अहो, लागा ना घेऊ.
तुला सांगितलं ना मला बाहेर जायचं म्हणून, नको मला अडथळा करू म्हणून.
निघा जा, निघा निघा लगेच, थांबू नका इथं, जा. मी आपली मी कशी नेईन.
मग कशाला हाका मारली?
निघा ना आता, माझी मी नेईन ना कशी पण, जा.
हा निघ.
काही सांगितलं मदत करायला कधीच मदत करणार नाही तर. कसं न्यायचं बाई याला, वाडा नाही, झाकणच काढून ठेवते आधी वडन तरी. इतकं जड आहे, आता वर तर नाही जायचं मला, पण इकडे साईडला तरी ठेवते, मधीच ठेवते दारात आणून. लय उकणत आहे बाई याने, तर काही खरं नाही. यो लय उखणलंय, आता काही खरं नाही माझं. आत्या आल्यावर सर उखणून बसले मरणाच्या, मला बोलायशिवाय द्यायला बसल्या तर आता काय करावं लागन? त्या हांड्यावानी नाही मला पण माझ्या घराच्या बाहेर काढवा मला. काय करू आता, चांगलंच उखाणलंय इथं तर. मला ना पहिलं सारून घ्यावं लागेल यायच्या आधी, मी पहिले सारूनच घेते आता. चांगलंच उखाणलंय. त्यांना म्हणलं धरू लागा तर नाही लागले, धरू लागले असते एवढं उखाणलं असतं का मला, कुठं झालं असतं का? पण ऐकतच नाहीत बाया. धरू लागले असते तर कशाला एवढं उखाणलं असतं?
वैताग नाही तर वैताग आहे बाई नुसता.
मग काय करते अश्विनी अशी? हा.
सारून काढी ते.
मग वाईट का अशी कशी सारवी ती?
कशी म्हणजे असं सारवीत नाही मग कसं सारवीत येतं?
आता ही पार माणसाच्या अंगावर लावी ती, अगो बघत जावा जरा.
मला काय माहित, तुम्ही बघितलंच नाही तुम्हाला आलेलं.
असं कसं गं करीत ती? डोळा झाकून घेते काय तू?
तुम्ही येऊन गपचूप बोलायला माग म्हणायचं नाही अश्विनी असं काय तसं बोला मग.
मी म्हणलं आता अश्विनी कालच सारून घेतलं ना, आज काय करते अशी कोण बनवून बघत होती तर तो पार अंगावर तोवर साडी वर ती तर इतकं चेन लावी ती, असं कसं सारवी ती? आज काय गरज होती सारून घ्यायची? कशाने उखाललं ही का म्हणून गा उखणवलं तेव्हा?
ही बघा ना, ही दिसतंय का आणलेलं?
हे आणलं का? हे तुमच्यासाठीच आणलंय की.
मग ती
त्याला काही फुकट आलंय का? याला 10,000 रुपये घातल्यात.
मग तुमच्या लेकराला म्हणलं मला धरू लागा इथपर्यंत, तर घाई घाई निघाली, लगे धरू नाही लागले काय नाही.
वसकुनी धावल्यावर कसं म्हणे जरा थीरपणाने म्हणायचं बोलायचं. हा नुसती गाईच राहते का दर कामाला?
त्यांना ना
त्याला रानात काम असन काही.
त्यांना मी चांगलंच म्हणलं होतं मला धरू लागा म्हणून, व्यवस्थित म्हणलं होतं मला धरू लागा, तिथपर्यंत जड आहे मला उचलायचं नाही.
सारे जग विचाराने काम करते, तुम्हाला काय झालं का विचाराने काम कराय? काय येड्याने करतात? ते दिवशी माझा असाच हांडा घेतला आणि गेली गाय गाय कसं पाण्याला गेली आणि टाकला फोडून आणि आता आणि किती अशी लुस्कान करते की तुमच्यासाठी घेतलंय 10,000 घेतलंय आणि वडताड करून टाकते का फोडून?
तर मागचं खुसपट काढायचंय का मला सांगा फक्त.
आणि मग आता तू करतेस तशी वाढवा का म्हणल्यावर काय करू ग, तुझ्या पाया पडू का?
काय वाढा काम केलं मी सांगा तुम्ही, काय वाढा काम केलं?
हा मग आता मागच्या वेळेस हंडा फोडून टाकला आणि आता आणि खित उखणून टाकलं की कुशालन परत घेते सारण रानातले कामं पाड्यात तशीच आणि इथं बसले वाढवा करीत आणि काय परत मला मध्ये काय केलं?
मग तुम्ही जायचं ना घरी बरं रानात, काय गेलं असतं काय झालं असतं?
मग आता रानातूनच आले बघून, तिकडच गेले होते.
तुम्हाला वाटलं असं मैसून झोपले काय जाऊन बघा नाही का?
हा तर तिकडं मरणाचं गवात आले, सार गवात वावरात तरी तुम्ही बिपडायला लागलं तरी खोरपायचा पत्या नाही तुमचा.
मग तुम्हाला एवढंच कळतं ना, मग ते उतरवताना नीट उतरायचं, एक कडे ठेवायचं, मध्ये ठेवायची काही गरज नव्हती ना तुम्हाला.
हा तीच खरं झालं, तुझ्याच मनाने खरं करीत जा. मग आता ते आणून परस्पर मांडले, आणलंय कुठून याचा विचार आहे का? का त्याने मालच आणून ठेवाय पाहिजे होता तुम्हाला भरून मालासाठी दिल्या तर?
अहो मग तुमच्या लेकाला सांगायचं बाबा माझं बाजूला ठेव, कशाला मला एवढा त्रास झाला असता इकडं पर गुकणूस तर इकडं ओढीत नाही माझ्या जीवाचं ही करूस तर.
मग त्याला सांगितलं होतं तुझ्या जीवाला कुठं दम आहे, तू अगोदर आहे वाढवा करीती.
अगोदर नाही इथं पोरगा पडला असतं, लागलं असतं, काही झालं असतं, मग ते हात लावलं.
मी होते की बघायला आणि सांभाळायला, कस काय पड असतं ग?
तुम्ही लय लक्ष देता हाय मला माहिती.
हा लक्ष देतात नाही मग तुझंच लक्ष आहे सारं, तूच करती.
मीच करते, मग तुम्ही नाहीच करू लागा, माझं मलाच करावं लागत आहे.
हा म्हणून ठेवलं इथं वाढवा करून.
काय नाही वाढवा केलं, तुम्हाला झाला त्रास मला झालाय ना, मी माझं बघन.
हा बघशील हाय मला माहिती काय बघत, असंच केलं हांड्याचं बी वाटोळ मी बघन मी बघन करून करीती.
आता कवर ते मरूस मला काय हांड्याचं टोमडा देतं का नुसतं हांडा फोडला हांडा फोडला.
हा मग करतेच तशी, तो चुका नसत्या केल्या तर कोण बोलन? हा तुम्ही बोलायसारखंच करतात अगोचरपणा, कशाला एवढा अगोचरपणा पाहिजे?
नशिबाला आलंय तरी कसं असं एवढं त्यांच्यासाठी करून बी.
नाही, माझ्याच नशिबाला तुम्ही कशा आलात काय नको कुठून, मी नाही आले तुमच्या नशिबाला, तुम्हीच आलात माझ्या नशिबाला.
हा, एवढं करून देवाला हात जोडून हे नशिबाला येऊन बसलंय.
मग त्या टायमाला द्या द्या, पण आमच्या दाराला उंबरा नाही ठेवला.
हा हा, तर आम्हाला मिळतच नव्हतं त्याच्यामुळं ग एवढं केलं.
मग नव्हतं मिळत तुम्हाला, नका सांगू तुम्ही साजूकाने मिळतच नव्हतं तुम्हाला.
हा, लय उता आलाय, किती का मिळत होत्या, अजून बी उता आलाय त्यांना. आहे का माहिती, ज्यांना मिळत त्यांना मिळत, पण जे चांगलं आहे ना त्याला कुठून मिळत यात, पळतच येतात.
मग
आहे का माहिती?
नाही मग आता ना मी आता बॅग बसेन जाते, आणा दुसरी सून, बघू दे मला कशी आणता तुम्ही.
हा जा, गेली तर गेली.
गेली तर गेली नाही का मला काय म्हणा, मी दुसरी आणीन.
हा, गेली तर गेली दुसरी. हा, आणि नशिबात असली तर येईन, एक काय दोन, पुढे इच्छाच पाणी घालायची.
गेले ते दिवस गेले, आता विसरा.
हा, दिवस गेले.
आता एकच भेटता भेटता नाके नव्हे येते तर.
मला नाही बाय भांडाय तुझ्या बरोबर अवसर, तुझ्या मनाने पटन तसं कर बाय.
हा मी तर मोकळीच तुमच्या सगळं भांडायला, तुम्हाला टाइम तर
हा, वैतागून तू जीव टाकलाय, तू नुसती नको नकोच करतीन भांडायला हजरी.
नाही. नाही मी तर मोकळीच आहे हो भांडाय तुमच्या संग, मला काय काम आहे इथं?
हा, मग आता काय तुला सांगितलं तरी तसलीच तारा आहे तुझी, म्हणल्यावर काय करावं तरी आपल्याला वैताग टाकले पार तो, नको नको केले, काय उपयोग आहे मग?
कसली तर आहे काय नको नको केलंय?
नुसतंच उठायचं सुटायचं आणि भांडायचं, नुसतं सांगाय गेलं की टांगाय न्यायचं. तुमच्या मोर कुठं काय करता, इलाज नाही, बिन इलाजी गोष्ट आहे, नको नको केलंय तरी इलाज नाही, गप राहायचं कोणती तुझ्या मनाने.
हा ना तुम्ही तर भाकरीलाच मार झाल्या तर नको नको करायला काय करता तुम्ही तरी नाही का?
हा, मग आता काय करते?
गप राहायचं, गप राहिल्याशिवाय तर तुम्हाला जमतच नाही. माझ्या संग भांडल्याशिवाय तुमचा दिवसच कसा जाईल नाही का?
नाही ना, म्हणजे तुलाच अवसान येत आहे भांडायला.
नाही तर दिवस
आपण दुसऱ्या उद्याला गेलं की वाढवा करून ठेवी तिकडं, आणि सांगाय गेलं की टांगाय नेती, नाही म्हणती परत नाही होऊन काय गरज आहे का पडायची?
काहीतरी खुसपट का. मी काय नाही होऊन पडले सांगा बरं तुम्हाला, मी काय का नाही होऊन पडले?
हा, मग आता कस काय उखाणलं, का म्हणून उखाणलं बरं तो एवढं? आता या आधी सारून घेतलं तरी परत येतं का म्हणून जख मारी ती?
मग मी सांगते ना ते आणले म्हणून ते उखाणले का?
हा,
मला काय येडबीड लागले का? मला हवस आली डबल डबल काम करायची.
मग काय गरज होते का ते कडे टाकून इथं आता का नादायची? जायचं ना चटकून उरकून रानात निघून.
नाही नाही मला हवस आली म्हणलं म्हणलं नाही का काय काम नाही तर करावं, रानात जायचं कटाळा आता म्हणून बसते सारी तिथं.
मग तसंच आहे का मग त्यांना काम नाही घरी सांडून बरी, तसं तुझं काम चाललंय.
मग तुमचं लय होतं तर जायचं तिथं काय आले इथं घरी?
आले म्हणलं बघा रानात कस काय केलं म्हणून गेलते येड्याला, आले तिकून तर इथं चाललंय तुझा ह्यो राडा.
मग थांबायचं तिथं गरीब खुरपायचं मला येऊस तर काय लगेच जायचं झालं, बारीक नसतं झालं फार.
बरंय, सगळं केलं तुमच्यासाठी तरी तुम्हाला कमीच पडतंय, करा नाही तर राहू द्या, तसंच पडून द्या.
मग गप गुन्हा नाही खावत जावा, नाही जास्त हे करीत जावा.
हा,
सासरवास करायची गरज नाही, आता गेले ते सासरवास करायचे दिवस.
एवढं करून बी गपगुणाने खायचं ना, बस झालं.
हा
तो मी अजून करायचा तर घालायचा तर आम्हाला आमचंच केलेलं आहे, हेच खाऊन द्या.
मग कोण घालतो तुम्हाला? आम्हीच घालतो करून.
हा बस करा. कधी उठा लावलाय काय नाही करून तीन दुपारा जायचं वावरात, हंडा फाडा तवा म्हणली मी कामाला जाईन, म्हणलं ऊन लागत आधी काढल्या दिवशी म्हणली ऊन लागत, तर दुसऱ्या दिवशी म्हणते मी छत्री खाली राहीन आणि काम करीन आणि मग हांडा आणून देईन, नाही का? का मग तसं करायचं ग?
अरे काय झालं? गप बसा ना तुम्ही.
विचार ना तिला काय झालं ती, का मग दरवेळेस चुकी ती परत येते माझ्याकडं, तुमच्या कोणा चुकलं म्हणे ती, विचार तिला कस काय असं करीती म्हणून.
काय झालं? अरे तुम्ही रोजच भांडतात, नका लोकांना तमाशा दाखवू रोजच. काय झालं सांग बरं, काय झालं?
मग सांग तुझ्याच भाषेत तिला, तुला सुद्धा ऐकायला येत नाही अजिबात.
काय झालं?
तुम्हाला म्हणलं त्या कोठ्या मला धरू लागा तर तुम्ही लागले निघून गेले.
हा हा,
मी जे एकटीने इथं आणले इथपर्यंत, तिथं इथं थोडं उखाणलं म्हणून मी साडीत होते आणि त्या माया मागून आल्या, मी साडीत चुकून मी त्यांना बघितलं नाही, चुकून शान उडवला असं त्यात माया हटकून उडवलं शान.
अरे मग एवढी मोठी दिसायला का म्हातारी आलेली, पायावर शेण येतंय, अंगावर आले पार, अशी कशी सारवी ती रे?
पण माणूस कामाच्या नादात असल्यावर बघत का माग?
हा दिसत नाही का?
तुम्ही ओरडू नका, थांबा. तुला आता दिसत नाही का सारून घेताना?
तुम्ही मलाच बोलता का?
तुला नको बोलू मग कोणाला बोलू? थोडं इकडे तिकडे बघायचं ना.
मग हे शेण, अरे हे शेण सांगताय ना, बोलायचं नाही. बघ ना हातापायावर कशाला हे.
अरे तू कुठून आलती इथं जा.
अरे ते कोण येतो ते म्हणलं काय करते बघा, तिच्या पैसे आले बघा, ही सारून घेते.
एक
काल सारविलं तरी आज सारी ती उकणून घेतलं आणि परत सारी ती. काय गरज होती का काल सारविलेला आज आणि सारवायची?
मी काय म्हणतोय, तुला यायची गरज होती का तिथं? घेत होती सारून, मग यायची गरज होती का तुला?
मग आता तिकडून आल्यावर म्हणलं काय चाललंय काय नाही म्हणून बघावा काम.
टपली ते काही करू, तुला सांगितलंय ना मी, काही करू. तिच्यापाशी काय गेली, तिने उडीला अंगावर, आता तुला भांडायला जाणार नाही.
हो, मी हटकून उडायला नाही बरं का. तुम्ही उडायला म्हणजे काय म्हणता? मी हटकून उडायला नाही, ते चुकून उडायला माझ्याकडून.
अरे चुकून गेला असेल, पण हिला वाटलं ना हटकूनच उडील.
पण तिला मग येऊ तिने बावताली बघू नाही का, मनुष्य दिसत नाही का? एवढं कसं डोळा गेल्यावानी काम करते.
अरे तू मागून आली असेल, काय झालं असेल, कमन अंगावर ओढून घेते तू?
आता तिथं अंगणात आलेले काय मागून आले काय, रस्ता दिसत नाही का?
माझे डोळे गेले यांना काय भेटणार नाही.
मनुष्य येत इकडून जात इकडून. मग आता तसेच करायला लागली. तुमच्यासाठी ह्या कणगी आणल्या, 10,000च्या कणगी आणल्यात, कशाला एवढे पैसे घातल्यात रे मग? हा आणि ती वडताड करून तिकडं नेलं तर ती बी चिंबिवली बघ.
हो, उपकारच केलाय आम्हाला.
काय तुमचाच माल ठेवायसाठी, तुम्हाला माल ठेवायसाठी.
कशाला आणल्या, कशाला आणल्या त्या? नको होत्या, कायला आणल्या तो? असे बांधणं करायला आणल्या का त्या?
हा काकी काकी जाळ्या आळ्या होत्या, किडक्या होत्या, तुम्हाला दळणं कराय उरकत नाही म्हणून नीट माल राहायसाठी आणल्या तुमच्यासाठी.
पुण्यावरून बांधणं, कशावर बांधणं?
नाही नाही, ऐका ना, आता स्वतः जवळचे पैसे गेलेत ना म्हणून त्याला झटका बसतोय, बाकीचं काही नाही.
तुला किती वेळा
पैसे गेलेत ना त्यांचे स्वतःचे, त्याच्यामुळे आता निघत
हा मग आता, हा मग आता त्यांच्यासाठी एवढं करून तुमच्यासाठी तुमचं उसणं बोलणं बोलून घ्या.
स्वतःचे मग ते आपल्यासाठीच आहेत ना, स्वतःचे गेले म्हणजे.
ठेवले असते ना बाजूला काढून.
तुमच्या रोजच्या बांधणं पाहिजे, माझ्या डोकं दुखत आहे. तुमचा उद्योग आणि तुम्ही एकमेकीच्या झिंझात राहा, नाही तर काही करा तिकडं. मग
मग अशी पस्ती दिल्या होत्या तिला लय अवसान येईल, मोकळीच झाली
माझं मी निघून जातो.
हा, मी तर मारूनच टाकेन लगेच तुम्हाला.
ती, मोकळीच झाली. मग परत उद्या घाला तुझा तिच्याहून निघून. काय नशिबाला आलंय बाया, नको म्हणतो ते पोराला, पण पोराने हे बियाद आणून ठेवलं माया मड्याला कार. बघितलं तर दुसरं तर हे आणून ठेवलं कशाला कोणा तो जा हो चालती त्याला ते त्याला लावलं, तू बस आता इथं करीत उद्या.
यांचंच खरं आहे सगळं, दुसऱ्याचं खरं खोटंच आहे. त्या म्हणते त्यांचं ऐकलं ना मग लय चांगलं, मग लय माहिती चांगली, पण नाही ऐकलं फक्त वाईट आहे, बाकीचं काय नाही. पुढं पुढं केलं पाहिजे सगळं. नमस्कार मित्रांनो, आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, सासू सुना म्हटल्यावर भांडणं तर होणारच, पण आपल्या सासूने आपल्या सुनांना लेकीप्रमाणे वागवलं आणि सुनाने जर सासूला आई समजलं तर भांडणं कधीच होणार नाही घरात. तर समजून घ्या, एवढंच सांगायचं, एवढीच विनंती. आणि हो, आमच्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर जरूर करा. आणि हो, बेल दाबायला विसरू नका. धन्यवाद.